नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत ते म्हणजे सोयाबीनसाठी किंवा कोणत्याही पिकामध्ये फवारणी करण्यासाठी लागणाऱ्या पाण्याचा pH. पाण्याचा pH हा अतिशय महत्त्वाचा असतो, तो किती असावा याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो. पाण्याचा pH हा मेंटेन करण्यासाठी आपल्याला किंवा पाहण्यासाठी आपल्याला बाजारामध्ये लिटमस पेपर भेटतो किंवा pH metre भेटतात. ते लिटमस पेपर आणि pH मीटरच्या साहाय्याने आपण ते मोजू शकतो. pH metre हे 200-250 रुपयापर्यंत भेटतं आणि लिटमस पेपर 101 रुपयात 60 एक लिटमस पेपर आपल्याला मिळतात आणि त्याच्यात आपण पाण्याचा pH मोजू शकतो. आणि तो pH का मोजायचा, तर आपल्या पिकासाठी फवारणी करण्यासाठी लागणारा pH आहे तो म्हणजे 5.5 ते 6.5 हा pH आपल्याला लागतो. pH म्हणजे पोटेन्शियल हायड्रोजन असतो तो, म्हणजे 6 असेल म्हणजे 7पेक्षा जास्त गेला तर आपल्याला ती फवारणी इफेक्टिव्ह होत नाही, म्हणजे क्रियाशीलता कमी होते. आणि सर्वात जास्त म्हणजे तणनाशक फवारताना आपल्याला पाण्याचा pH हा मेंटेन ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तो pH आपण मेंटेन ठेवला. बाजारामध्ये बरेच pH balancer म्हणून भेटतात, त्यामध्ये एक पूर्वा कंपनीचं pH balancer आहे, त्याचा वापर करून आपण पाण्याचा pH maintain करू शकतो. पाण्याचा pH maintain करण्यासाठी आपल्याला जर pH balancer बाजारातून विकत घ्यायचं नसेल किंवा मिळाला नाही तर आपण जागेवर जर pH maintain करायचं असेल तर सायट्रिक ॲसिड ॲड करू शकतो. सायट्रिक ॲसिड ॲड करण्यासाठी आपण 15 लिटरच्या पंपाला एक लिंबू किंवा अर्धा लिंबू जरी पिळले तरी तो तेवढ्या प्रमाणात pH maintain होतो. आणि pH मोजण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने एक लिटमस पेपर किंवा pH metre घेतलंच पाहिजे, कारण की आपण एवढ्या महागाची औषधं खरेदी करतो आणि हे औषधं खरेदी केल्यावर जर त्याची क्रियाशीलता ही जास्त झाली नाही, त्याचा उपयोग होत नाही. आपण जर तणनाशक हे 5.5 ते 6.5 pH आहे अशा पाण्यातून जर मारले तर ते आपल्याला अतिशय इफेक्टिव्ह होऊ शकतात. सर्व शेतकरी बांधवांना माझी एवढीच विनंती आहे की आपण फवारणी करताना pHला अतिशय महत्त्व द्यावे.